श्री स्वामी समर्थ. ध्यान म्हणजे मनात उजळून आलेल्या स्वामीस्मरणाचा प्रकाश. हा प्रकाश एवढा लख्ख असतो की आपली सर्व स्वामी साधना एका क्षणात उजळून निघते. ह्याच दिव्य प्रकाशात आपल्याला अपार प्रेमाचे सुंदर स्वामी दर्शन होते. मनात विचार नसताना ध्यान आपोआप रंगून जाते. हा दिव्य क्षण प्रत्यक्ष अनुभूतीचा मात्र हवा. नदी जशी आपल्याच नादात वाहत असते तसे ध्यान वाहत हवे. नदी उगमाशी करंगळी एवढ्या धारेने प्रकट होते, परंतु समुद्राला जेव्हा ती मिळते तेव्हा तिला असह्य असे मिलनाचे उधाण आलेले असते. नदीचा समुद्र मिलनाचा क्षण अपूर्व असतो. ती तीरासारखी समुद्रात खूप खोलवर घुसते. तसे आपण ध्यानात घुसलो की स्वामीमय होऊन जातो. नामसाधनेची छोटीशी करंगळी एवढी धार तुम्हाला परिपूर्ण ध्यानापर्यंत कधी घेऊन जाते तुमचे तुम्हाला कळत सुद्धा नाही. म्हणून तुम्ही प्रथम नामसाधनेत गर्क व्हा, ध्यान आपोआप लागेल. मनात स्वामींविषयी प्रेम वाटत असले की ध्यान आपोआप लागते. मुख्य म्हणजे ह्या तुमच्या मनातल्या प्रतिक्रियेची स्वामींना जाणीव झालेली असते. म्हणून तर उत्कट ध्यानावस्थेत स्वामींचे दर्शन घडते. एक लक्षात घ्या की ध्यान ही परस्पर संबंधातली एक रंगलेली प्रेम कहाणी आहे. तुम्ही स्वामीमय झालात की स्वामी तुमच्या नामात दंग होतात. हा सात्विकतेचा पाया प्रेमाचे कुंभ भरायला लागतो. रीतेनं होणारे प्रेमाचे कुंभ भरले गेले की नामस्मरणाच्या पलीकडच्या किनाऱ्यावर तुम्ही अलगदपणे जाऊन पोहोचता. तिथे ध्यान तुमची वाट पाहत खोळंबून उभे असते. ध्यान आपली वाट पाहत उभे आहे हे केवळ नामधारकांनाच कळते, कारण नामस्मरणात स्वतःला विसरल्याशिवाय ध्यानाची जाणीव होतच नाही. स्वामी हे सारे आपसूक घडवून आणतात, कारण नामात दंग झालेला भक्त स्वामींना प्रिय असतो. त्यांचे स्वामींकडे काहीच मागणे नसते. दर्शनाची इच्छासुद्धा तो मनात उमटू देत नाही. म्हणून त्याला स्वामी ध्यानावस्थेत अलगदपणे नेतात आणि आपले ब्रह्मांडव्यापी स्वरूप दाखवतात. हे सारे कळीतून फुल उमलावे एवढे सहजपणे घडते.